ऑपरेशन टायगर विरोधात ठाकरे गटाच्या खासदारांची एकी. बीडच्या बातम्या रोखण्यासाठी पुड्या सोडल्या जात आहेत, अरविंद सावंतांचा आरोप. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत अनेक गैरव्यवहार, राहुल गांधींचा निवडणूक आयोगासह भाजपावर निशाणा. ताई आमच्या पालकमंत्री तुम्हीच, भाजपाचे जिल्हाध्यक्ष शंकर देशमुखांचं वक्तव्य. शंकर देशमुखांच्या वक्तव्यामुळे चर्चा. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पुन्हा आक्रमक, अंतरवाली सराटीमध्ये करणार राज्यव्यापी आंदोलन. आरबीआयच्या पतधोरणात कर्जदारांना दिलासा, रेपो रेटमध्ये 0.25 टक्क्यांची घट, गृहकर्जाचे हप्ते कमी होण्याची शक्यता. मुंबई जीबीएसचा पहिला रुग्ण अंधेरीतील रुग्ण सापडल्याने मुंबईकरांना चिंता. माघी यात्रेसाठी 1.5 लाख भाविक पोहोचले, विठ्ठलाच्या जयघोषानं दुमदुमलं पंढरपूर.